नाही, तुमच्या पाठीमागे उभा टाकतो का नाही मी, एवढं सगळं बोललो. तुम्ही माझ्या शेतकऱ्याकडून पैसे का घेता म्हणलं तुम्ही?
साहेब, काही लोक काय करते तर
अरे थांब रे, मी पंचायत समिती सांगालो मी. आणि हे का करता म्हणलं तुम्ही असं? त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला पैसेच खायचे खा, काही नको नाही. तुम्हाला दहा वर्षाच्या अगोदर सांगितलं म्हणलं पिठामध्ये जर मीठ टाकलं तर चव येते. दहावीस रुपये तर दहावीस पाच पन्नास रुपये तर तो तो माणूसही देतो ना, पण त्याच्यावर तुमचं पोट भरत नाही दहावीस रुपयावर. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं मी चाळीस लाख रुपये पवारला म्हणलं उचलणार आणि चाळीस लाख रुपये त्या टेबलवर ठेवले मी. ठेवले का नाही बाबा? इथे हे इथं बीडीओ आहे. आणि म्हणलं ह्याच्यातून तुमचे तुमचे एक म्हणलं कोणातरी एक जणाजवळ ठेवा, मेहरबानी करा म्हणलं, हात जोडतो तुम्हाला, माझ्या शेतकऱ्याकडून कुणाकडून एक रुपया घेऊ नका. तुम्ही काम केलं, तुम्ही किती रुपयाचं काम केलं तर चाळीस लाखातून पैसे घ्यायचे, खिशात ठेवायचे. पण इथून पुढे माझं तिथं लोकांचं काम राहिलं नाही पाहिजे. तसं तुम्हाला ऑफर करतो मी, चाळीस पन्नास लाख रुपये कोणाला तरी ठेवतो मी. तुम्हाला जसे तुम्ही कामं करता जसे पैसे घेता त्याला विचारा, पैसे ठेवले विचारा ना तुम्ही. आता पन्नास लाख बोलवतो मी, माझा पैसा तर मा माझ्या लोकांसाठी माझा पैसा ढीगभर आहे. मी पन्नास लाख तुमचं कुठे ठेवायचे सांगा कांबळे, कोणाजवळ ठेवायचे? पन्नास लाख ठेवतो. तुमचे जसजसे कामं होते तसं त्याच्यातून काढून घ्या. ह्याच्या पलीकडे माझा पर्याय नाही आता. मला मला माझ्या लोकांची कामं करायची. म्हातारे कोतारे माणसं येतात, सगळं जातात, काय
सर एक दीड
अन्न नाही, पाणी नाही, चहा नाही त्या म्हाताऱ्या म्हाताऱ्याला. तिकडे ते जाते त्या गावावर दहा रुपयाचं तिकीट खर्चून येते, फुकट येत नाहीत ते. त्या ऑटोवाला दहा रुपये पंधरा रुपये घेतो. अरे त्यांचे पैसे अर्धे निमित्त ते जाणे तर जिरतेत. एखादं हे ऊन आहे, त्या उन्हामध्ये मेलं राहिलं, काय केलं तर माझी बदनामी होणार होणार. मी पन्नास लाख रुपये मॅडम कुठे ठेवायचे सांगा, मी ठेवतो.
सर दीड
नाही सर, त्याची गरज लागणार नाही सर. हे एक महिना.
मी मला माझ्या लोकांकडनं एक रुपया आता इथून पुढे घेतलेला मला जमणार नाही. नाही तर मी बघा, मी पेटलो ना एकदा, मी सोडत नाही कुणालाच.
सर महिना दीड महिन्यामध्ये जे राहिले शिल्लक ते सगळे काढून टाकतो.
मी जर एखादा पेटलो आणि मला जर माझ्या लोकांना जर पैशाची माझ्याकडे जर कंप्लेंट आली तर मी सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही.
इथून कंप्लेन येणार नाही सर. आणि जेवढे काही प्रस्ताव आहेत महिना दीड महिना वेळ द्या, सगळे काढून टाकतो सर. काही सदस्याचे आहेत, काही आहेत, सगळे काढून टाकतो सर.
जेवढे समितीच्या कार्यकाळात प्रस्ताव आलेत, हां.
एक एक मिनिट थांबा हो, थांबा जरा. मी बोल कशाला मध्ये बोलता किसनराव तुम्ही? मला सांगा कशाला महिना दीड महिना लागतं बाबा?
सर
चार दिवसात का नाही? का नाही चार दिवसात? बसला रात्रंदिवस.
करू स्क्रुटनी वगैरे करणं, ते
रीतीच्या टायमाला तर जाता कुठे, रात्रीचे जाता, कुठेही जाता, काही करता रीतीच्या टायमाला.
तपासणी तपासणी सूची लावा वगैरे हे लावावं लागते सर. तपासणी सूची वगैरे लागते, थोडा वेळ एखाद्या एखाद्या महिन्यात करून टाकतो सर ते मागचे प्रश्न.
एक महिना नाही देणार मी तुम्हाला, महिना देणार. मला जास्तीत जास्त तुम्हाला दहा दिवस देईन मी. आज तरी तारीख आहे आज अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, बारा ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला, पंधरा तारखेपर्यंत मला सगळं पाहिजे बघ, टोटल पाहिजे पंधरा तारखेपर्यंत. एकही तिथं शिल्लक राहता कामा नये. आणि जिथं तिथं एकवीस तारीख ते एकवीस हजारचं उत्पन्न आणि भूमिहीन आहे तिथं अजिबात डोकं घालायचं नाही.
बस
त्याचा सही चुपचाप करायची, अजिबात डोकं घालायचं नाही.
त्यानं कुठून आणलंय, काय केलं, काही बघायचं नाही त्यांना.
आणि आणि सर, मागच्या सव्वीस तारखेला एक पाचशे त्र्याण्णव मंजूर झाले, एक मेच्या दिवशी आपल्या हस्ते काय वाटप करून टाकू सर, त्याचे आदेश पण तयार सर.
ते ठीक आहे, एक मे दिवशी एक मेच्या दिवशी करू आपण, पण हे पुढचे जेवढे बॅलन्स आहेत आणि जेवढे त्याच्यामध्ये आहेत मंजूर केलेले असताना तुम्ही जर नाही मंजूर केले ते ते माझ्याजवळ घेऊन यायचे.
हो, करतो सर, करतो. पंधरा बस.
त्याच्यामध्ये एकवीस हजारचं उत्पन्न आहे आणि भूमी नाही, ते करायचं. त्यानं कुठून आणलंय काय ह्याचा विचार तुम्ही नाही करायचा, तुम्ही चौकशी करत बसायचं नाही, तुम्ही सरळ सरळ सही करायचं त्याच्यावर आणि द्यायचं.
पंधरा पंधरा मेपर्यंत करतो, पंधरा मेपर्यंत करून टाकतो सर.
पंधरा मे पर्यंत सव्वीस जानेवारीचे एकोणतीसच्या मीटिंगमध्ये घेऊन टाका.
यस. हो हो सव्वीस जानेवारी तर झाली
हां,
नाही नाही, आणि
साहेबाच्या हस्ते.
एकोणतीसशे घ्या आता.
महिन्याला मिटिंग घ्यायची इथून पुढे मॅडम, पण मंथली मिटिंग घ्यायची आहे इथून पुढे.
यस
तुम्ही माहिती आहे, जोपर्यंत ठीक आहे समित्या होत नाही, हे होत नाही, जेव्हा होईल तेव्हा समित्या होतील.
सर. सर
समित्या होतोपर्यंत मी अध्यक्ष आहे, मी माझ्या माझ्या याच्या खाली घेईन आणि त्या समिती एक मंथली मिटिंग घ्या.
बस.
मला तर कोणाची गरज नाही, मी तर अध्यक्ष आहे ना. हां, मग हां मंथली मिटिंग घेईन मी,
एकवीस हजार डी आर डी सगळे.
हो हो, सगळे सगळे
चला, हे घ्या आता सप्लाय.
महिन्याच्या महिन्या मिटिंग घ्यायची. माझ्या इथून पुढे मला मिटिंग घ्या म्हणायची गरज पडू नये.
सगळे सगळे.
तुम्ही स्वतः मिटिंग, साहेब हे तुम्हाला डेट कोणती पाहिजे, महिना झाला कोणती डेट पाहिजे म्हणायचं, ती मी डेट देईन. कारण दर हमेशा सोमवार डेट घ्या माझ्याकडून, कुठलाही असो सोमवार डेट घ्यायची.
हो, बरोबर आहे.
सोमवारी मी इथंच असतो, कुठं जात नाही.
समन्वय राहत आहे.
नाही नाही, मंथली मिटिंग घेणार मी आता, संपला विषय.
हो, चांगलं आहे ना, फार चांगलं आहे.
पण साहेब, मंजूर नामंजूरची यादी सुद्धा आम्हाला द्या मग.
नाही नाही, नाम अरे
आता विषय
नाही नाही, का केले त्रुटी?
प्रस्ताव प्रस्ताव नामंजूर करण्याचा विषयच नाही आता.
नाही मंजूर
तुम्हाला तुमच्याजवळ ते सगळं दिलेलं आहे, चुपचाप करायचं,
समितीचे सर्व प्रस्ताव मंजूर करून टाका. आता सर्वांना एक फायनल झाला आपला एक विषय, जेवढे सम समितीनं आपल्या केलेत.
चुपचाप करायचं ते. आणि कांबळे कांबळे तुम्हाला मी लय जरा समजून सांगितलं.